बीडमध्ये मागच्या 2 दिवसात प्रचंड घडामोडी घडल्यात. विशेषतः बीड नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण असावा याचा सस्पेन्स शेवटच्या क्षणापर्यंत सुरूच होता. अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी शहरातील आंबेडकर चळवळीतील दोन मोठ्या नेत्यांना तिकीट देण्याबाबत चर्चा घडवून आणल्या होत्या. पण ऐनवेळी या दोन्ही नेत्यांना विश्वासात न घेता दुसऱ्यांनाच तिकीट दिलं गेलं. त्यामुळे आंबेडकरी चळवळीवर अन्याय झाल्याचा आरोप आता या दोन्ही नेत्यांनी केलाय. या दोन्ही नेत्यांनी आज पत्रकार परिषद घेत आपण राष्ट्रवादीच्या घड्याळासोबत नाहीत हे स्पष्टपणे सांगितलंय. पण दुसऱ्या बाजूला आम्ही तुतारीसोबत आहोत हे सांगायला देखील त्यांनी नकार दिलाय. त्यामुळे बीड नगरपालिकेत दलित मतदार काय भूमिका घेतील याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. पण हे दोन नेते नेमके कोण, त्यांच्यासोबत असं काय घडलंय की आंबेडकरी चळवळीत सक्रिय असलेल्या कार्यकर्त्यांना आणि समाजाला वाटतंय की आरक्षणाच्या नावावर आपली फसवणूक झाली आहे, आपलं आरक्षण दुसऱ्याच कोणाला तरी मिळालंय आणि त्यांनी ते पळवलंय. काय आहे हे सगळं प्रकरण नेमक्या मुद्द्यात समजून घेऊ. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. बीड नगरपालिकेचं नगराध्यक्षपद 40 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव झालं होतं. त्यामुळे या पदावर खऱ्या अर्थाने आंबेडकरी चळवळीत काम करणाऱ्या महिला कार्यकर्तीला संधी मिळणं गरजेचं होतं. पण प्रमुख पक्षांकडून तशी संधी देण्यात आलेली नाही असा आरोप रिपाईचे युवक प्रदेशाध्यक्ष पप्पू कागदे आणि डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे राज्याध्यक्ष अजिंक्य चांदणे यांनी केलाय. पप्पू कागदे यांनी तर फारच गंभीर आरोप करताना म्हटलंय की अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं बीडचा जो उमेदवार दिलाय तो अनुसूचित आहे काय? मुस्लिम व्यक्तीसोबत लग्न केलं म्हणून त्याच्या सासूला उमेदवारी दिली गेली आहे. तुम्ही बीडमध्ये कोणालाही विचारा घड्याळाचा उमेदवार कोण, सगळेजण म्हणतील मुजीब शेख. असं असेल तर मग अनुसूचित जातीच्या महिलेला आरक्षणाचा लाभ मिळालाय का? मुजीब यांच्या ज्या सासू आहेत त्या प्रेमलता पारवे या पूर्वी तहसील कार्यालयात कारकून होत्या. पारवेबाई या प्रचंड भ्रष्टाचारी आहेत. 2 रुपये खा, 500 रुपये खा असे प्रकार करून त्या दोनदा सस्पेंड झाल्यात. त्यांचं एखादं तरी सामाजिक काम जनतेला सांगावं असं आव्हान देखील त्यांनी यावेळी दिलंय. आता दुसऱ्या MIMच्या उमेदवार आहेत, त्यांच्याबद्दल बोलणं देखील उचित नाही, परंतु एका मुस्लिम व्यक्तीनं ठेवलंय म्हणून त्यांना तिकीट दिलं गेलंय. त्यामुळे MIM कडून अनुसूचित जातीच्या महिलेला आरक्षणाचा लाभ दिला गेलाय का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. पप्पू कागदे म्हणाले, बीडची आंबेडकरी चळवळ दाबण्याचं काम इथले प्रस्थापित करतायत. गेल्या अनेक वर्षांपासून गोरगरीब वंचित घटकावर अन्याय करायचं काम करण्यात येत आहे. त्यामुळे आता आम्हाला पोलिसांकरवी नोटीस पाठवून आमचा आवाज दाबण्याचं काम केलं जात आहे. पण आम्ही त्यांना सांगू इच्छितो की आम्ही गप्प बसणार नाही. जेल काही आमच्यासाठी नवं नाही. आम्ही घरी देखील भाकरीच खातो, जेलमध्ये देखील भाकरीच खाऊ. त्यामुळे सांगतो, ही चळवळ अजिबात दाबली जाणार नाही. पप्पू कागदे म्हणाले, मी कुणाच्या दारात उमेदवारी मागायला गेलो नव्हतो, तर ते माझ्या दारात आले होते. आमदार विजयसिंह पंडित माझ्या ऑफिसला येऊन मला म्हणाले होते, तुमच्यासाठी अजितदादांचा निरोप आहे, तुम्हाला बीडमध्ये नगराध्यक्षपदासाठी उभं राहायचंय, मला विचार करायला वेळ द्या असं म्हणून मी त्यांना दुसऱ्या दिवशी माझा होकार कळवला होता. घड्याळ या चिन्हावर मी निवडणूक लढवायला तयार झालो होतो. रामदासजी आठवले यांना देखील मी त्यासाठी तयार केलं होतं. पण अचानक 17 तारखेला मला समजतं की तिकीट दुसऱ्याच कुणाला तरी देण्यात आलंय.
तिकीट कुणाला द्यावं हा त्यांचा अधिकार आहे, पण त्यांनी ज्या पद्धतीने हे सगळं केलं त्या प्रवृत्तीला माझा विरोध आहे. मी त्यांच्याकडे नाही तर ते माझ्याकडे आले होते. पण आता विजयसिंह पंडित, अमरसिंह पंडित आणि अजितदादांनी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. आम्ही आता ठरवलंय की घड्याळीला मत द्यायचं नाही, बीडलाही नाही आणि गेवराईमध्ये देखील नाही, असं म्हणत त्यांनी आपली रोखठोक भूमिका जाहीर केली आहे. त्याचवेळी याच पत्रकार परिषदेत बोलताना अजिंक्य चांदणे म्हणाले, चळवळीतील लोकांना उमेदवारी मिळू शकत नाही हा नियम मला माहीत नव्हता. मी स्वतंत्र विचाराने काम करणारा माणूस आहे. मला उमेदवारी दिली तर त्यांच्या अंगलट येऊ शकतं असं त्यांना वाटत असावं, त्यांना ही भीती वाटत असावी म्हणूनच माझं नाव टाळलं असावं असंही ते म्हणाले. आरक्षणाची संधी 40 वर्षानंतर बीड शहराला आली, पण या संधीचा वापर जमिनी हडपण्यासाठी, ह्यांना चोरा करण्यासाठी करायचा असेल, आमच्यासारखी माणसं तिथं बसली तर ते करता येणार नाही, म्हणून मला देखील उमेदवारी दिली गेली नाही. जे न्यायप्रिय लोक आहेत, जे न्यायाच्या भूमिकेत आहेत, त्या सगळ्यांची 25 ते 26 तारखेला बैठक होणार आहे. त्या दिवशी आम्ही आमची भूमिका ठरवू असं अजिंक्य चांदणे यांनी स्पष्ट केलंय. पप्पू कागदे आणि अजिंक्य चांदणे कोण आहेत असा प्रश्न दर्शकांना पडलाय, त्याचं उत्तर आम्ही तुम्हाला देतो. आम्ही सांगू इच्छितो की ही दोन नावं आंबेडकरी चळवळीमध्ये अत्यंत महत्त्वाची आणि आदराने घेतली जाणारी नावं आहेत. पप्पू कागदे हे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे निष्ठावान आणि विश्वासू कार्यकर्ते आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून ते आंबेडकरी चळवळीत सक्रिय आहेत. त्यांच्याकडे प्रश्न घेऊन येणाऱ्यांमध्ये सर्व समाजातील तळागाळातील वंचित लोक येतात. ते देखील कुणाचीही जातपात न पाहता प्रश्न सोडवण्याचं काम करतात. दुसरे नेते आहेत अजिंक्य चांदणे, हे देखील आंबेडकरी चळवळीत सक्रिय आहेत. त्यांच्या आई प्रेमलता चांदणे गेल्या अनेक वर्षांपासून बीड नगरपालिकेत नगरसेवक म्हणून काम करतात. त्यांचे वडील आत्माराम चांदणे हे देखील आंबेडकरी चळवळीत सक्रिय होते. त्यांच्या वडिलांचं नाव बीड शहरात आदराने घेतलं जायचं. दीन, दलित, 18 पगड जातीतील युवकांचं राज्यभरात त्यांनी मोठं संघटन उभं केलेलं आहे. या दोन्ही नेत्यांकडे दलित मतांची वोट बँक आहे. बीड नगरपालिकेत 1,80,000 मतदारांपैकी 27,000 दलित मतदार आहेत. त्यामुळे या 27,000 मतदारांवर ते नक्कीच मोठा प्रभाव पाडतील यात शंकाच नाही. शिवाय हे फक्त बीड नगरपालिकेत होणार असं नाही, तर जिल्ह्यात जिथं जिथं घड्याळाचे उमेदवार आहेत तिथं तिथं त्यांची अशीच भूमिका असणार असल्याचं त्यांनी बोलून दाखवलंय. त्यामुळे घड्याळीवाल्यांना दगड मारून आग्यामोहळ आपल्या पाठी लावून घेण्याचं काम केल्याचं या निमित्तानं बोललं जात आहे. बाकी तुम्हाला या सगळ्यांबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. पप्पू कागदे आणि अजिंक्य चांदणे यांच्या नाराजीचा फटका दोन्ही राष्ट्रवादीला बसेल का? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. तुर्तास धन्यवाद.